Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी पत्रकार शिवाजी पाटील. आज मी आपल्याशी बोलणार आहे सांप्रदायिक आणि धार्मिक चळवळीला नामदार hasanसाहेब मुश्रीफ यांनी दिलेलं पाठबळ आणि नामदार hasanसाहेब मुश्रीफ यांचं या क्षेत्रातील योगदान या विषयावर. हे मांडत असताना मी आवर्जून सांगेन की कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघ हा एकशे सत्तावीस गावांचा मतदारसंघ आहे. प्रत्येक गावात म्हणजे एखादंही गाव नसेल असं की जिथं मुश्रीफ साहेबांच्या विकास कामाची विकासगंगा पोचली नाही असं. आणि याचाच एक मुख्य भाग आहे तो म्हणजे मंदिरांची उभारणी. आज तागायत गेल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाच्या वाटचालीमध्ये नामदार hasanसाहेब मुश्रीफ यांनी तब्बल साडेसातशेहून अधिक मंदिरं उभारली आहेत. ही खरं तर ही अत्यंत गौरवाची, समाधानाची आणि तुम्हा आम्हा सर्वांनाच आनंद वाटणारी बाब आहे. महाभारतातील एक सुप्रसिद्ध आणि अतिशय नामदार hasanसाहेब मुश्रीफ यांच्या कामाला जुळणारा असा श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानमधर्मस्य तदात्म्यान सृजाम्यहम. म्हणजेच ज्या ज्यावेळी धर्मावर संकट आली त्या त्यावेळी भगवान परमेश्वर साक्षात श्रीकृष्ण धावून आले. आणि यालाच जोडून मी आवर्जून म्हणेन की धर्माच्या बळकटीकरणासाठी, धर्माची चळवळ वाढण्यासाठी, तिचं संगोपन आणि वृद्धी होण्यासाठी नामदार hasanसाहेब मुश्रीफ यांनी आपल्या सामाजिक आणि राजकीय आयुष्यात नेहमीच पाठबळ दिलं आहे, ताकद दिली आहे. साहेबांचं धर्म चळवळ आणि सांप्रदायिकतेच्या कामामध्ये योगदान मांडत असताना मी एक गोष्ट आवर्जून सांगेन, गेल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या प्रवासात जो जो माणूस साहेबांकडं मंदिर उभारणी, मंदिराची वास्तुशांती, मंदिराच्या कळसाची उभारणी, मंदिराचा जीर्णोद्धार, अगदी मूर्तीची प्रतिष्ठापना असे विषय घेऊन साहेबांकडे आला, मी खात्रीनं सांगू शकेन किंवा विश्वास देऊ शकेन, एकही माणूस जो असे विषय घेऊन साहेबांच्याकडे आला, एकही माणूस आज तागायत रिकाम्या हातानं परत गेलेला नाही. हा इतिहास आहे आणि तो वैभवशाली आहे. त्याबरोबरच सर्वच समाजातील साहेब नेहमीच सांगतात की देवाच्या असण्यावरून आणि नसण्यावरून समाजात विचारवंतामध्ये वेगवेगळे प्रवाह आहेत, परंतु साहेब नेहमीच सांगतात की मी स्वतः श्रद्धाळू आहे.
मी श्रद्धाळू आहे.
माणूस मरतो का, माणूस जन्मतो का, प्रत्येक माणसाच्या जीवनात बऱ्या वाईट घटना का घडतात, ते करणारी एक कोणतरी शक्ती आहे. मग रोज भजन कीर्तन, जे व्यसनी माणसं आहेत ती जर यायला लागली की ती निर्व्यसनी होतील, चांगले संस्कार होतील, मुलाबाळांच्यावर चांगले संस्कार होतील. आणि म्हणून देव हा आहे, तो अदृश्य स्वरूपात आहे.
श्रद्धेवरच हे जग चाललेलं आहे. नीती आणि अनितीच्या भीतीतूनच मानव प्राणी चांगल्या कामाकडे वळतो आणि म्हणूनच देव किंवा देवाची आस्था, श्रद्धा किंवा जर देवाची भीतीच नसती तर माणूस राक्षस बनला असता, हेही साहेब आवर्जून जाहीर कार्यक्रमामधून सांगतात. आणि म्हणूनच आपल्या हातून एवढ्या प्रचंड संख्येने मंदिराची उभारणी झाली. मंदिरात लोक भक्तिभावाने जातात, श्रद्धा ठेवतात, सदाचाराच्या मार्गाला लागतात, नीतीच्या मार्गाने जातात, हा साहेबांचा विश्वास आहे. आणि म्हणूनच ही मंदिरांची एवढ्या प्रचंड संख्येने उभारणी झाली हे इथे आवर्जून सांगतात. या भागात मी आपणा सर्वांना आवर्जून सांगेन की अयोध्या येथील प्रभू श्री राम मंदिराची सबंध भारतवासियांना तब्बल पाचशेहून अधिक वर्ष प्रतीक्षा होती आणि त्या प्रतीक्षेचा शेवट बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अगदी सहा सात महिन्यापूर्वीच हे अयोध्येतील राम मंदिराचं लोकार्पण झालं. परंतु दोन हजार पंधरामध्ये नामदार हसन साहेब मुश्रीफ यांनी दिल्लीतील अक्षरधाम या पवित्र तीर्थस्थानाच्या धर्तीवर कागलमध्ये अतिशय सुंदर आणि सुबक संगमरवरी राम मंदिर उभारलं. या राम मंदिराला जास्तीत जास्त निधी मिळण्यासाठी प्रसंगी त्यांनी सरकारचा कायदाही एक दिवसासाठी बदलवला आणि तब्बल साडेतीन कोटी रुपये निधी या मंदिराला उपलब्ध करून दिला. या निधीतून आणि कागलवासियांच्या लोकवर्गणीतून साकारलं अतिशय सुंदर आणि सुबक असं संगमरवरी प्रभू श्री रामांचं मंदिर. आज हे मंदिर महाराष्ट्रासह देशाच्या सबंध पर्यटन आणि तीर्थस्थळाच्या पटलावरील एक मुख्य मंदिर म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्र, कर्नाटकासह सबंध देशभरातील भाविक मोठ्या संख्येनं या तीर्थस्थळावर दर्शनासाठी येतात, पर्यटनासाठी येतात. समाजात देव असण्यावरून आणि नसण्यावरून विविध विचारवंताचे विविध प्रवाह आहेत, परंतु साहेब मात्र स्वतः श्रद्धाळू आहेत. साहेबांचं म्हणणं ठाम आहे, श्रद्धा, देवावरील श्रद्धा या बाबतीत साहेबांचं म्हणणंच ठाम आहे की ते स्वतःला श्रद्धाळू मानतात लोकांच्या श्रद्धेचा भाव ते आदरानं जोपासतात. आणि त्यांचं म्हणणं आहे की देव आहे या कल्पनेनंच माणूस सदाचारानं, नीतीनं वागतो. ज्यावेळी देवाचा किंवा देव असण्याचा धाक नसेल माणसाला, त्यावेळी अनितीनं वागेल आणि तो साक्षात राक्षस बनेल. म्हणून जे जे लोक आपल्याकडे मंदिराचा विषय घेऊन येतात ते सगळी मंदिरं मी बांधायला मदत करतो, ती पूर्ण करून देतो. हा साहेबांचा दावा आहे आणि तो शंभर टक्के खराही आहे. आणि या भावनेतूनच साहेब,
मी जरी कुठल्याही समाजात असलो तर मी देवाला मानतो, मी पूजेला बसतो, देवाला जातो. माझ्या जात धर्म काही नाही. माणूस हा धर्म, परमेश्वर हा माणसाच्या ह्याच्यात आहे हे मानणारा मी कार्यकर्ता आहे.
मी स्वतः सर्व धर्म समभावाचा व्यक्ती माणूस असल्याचे आवर्जून सांगतात. सर्वच धर्मामध्ये ते श्रद्धा ठेवतात आणि या भावनेतूनच नामदार hasanmushrif यांच्या या सर्व धर्म समभावाच्या भावनेतूनच हिंदू, लिंगायत, ख्रिश्चन आणि जैन अशा अनेक समाजाची मंदिरे उभारण्याला त्यांनी हातभार लावला आहे, ती पूर्ण केली आहेत. सुमारे सातशे वर्षापूर्वी जातीभेदाच्या भिंती कडक झाल्या होत्या. किंबहुना माणूस माणसाला जातीच्या आधारावर दुरावत होता. माणसा माणसामधली, समाजा समाजामधली तेढ वाढली होती. माणूस एकमेकाला विचारानेसा झाला होता. त्यावेळी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली. या वारकरी संप्रदायाला मुस्लिम सुफी संतांचा सुद्धा फार मोठा इतिहास आहे. म्हणजेच वारकरी संप्रदाय सर्व जातीभेदांच्या पलीकडे आहे. किंबहुना जातीभेद मोडून टाकण्यासाठीच संप्रदायाची स्थापना झाली, हा इतिहास आहे. आणि या भावनेतूनच या दिंडीमध्ये समतेची भगवी पताका खांद्यावर घेऊन मोठ्या आनंदाने आणि समाधानाने मुश्रीफ साहेब समस्त वारकरी जनांसमवेत अनवाणी पायाने दिंडीमध्ये चालत होते. प्रत्येक निवडणुकीच्या निमित्तानं साहेब विजयी होण्यासाठी, साहेबांना अधिकच मताधिक्य मिळण्यासाठी कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता आपापल्या आवडत्या देवाला, साक्षात परमेश्वराला मुश्रीफ साहेबांचा मोठा विजय होण्यासाठी, मताधिक्य मिळण्यासाठी साकडं घालत असतात. आणि निवडणूक झाल्यानंतर, साहेबांचा विजय झाल्यानंतर हे कार्यकर्ते हक्कानं येतात आणि साहेबांना सांगत असतात की साहेब, मी ज्योतिबाला नवस बोललोय, मी तुळजापूरला नवस बोललोय, मी पंढरपूरच्या पांडुरंगाला नवस बोललोय, सौंदतीच्या रेणुकेला नवस बोललोय, तिकडं तुम्ही माझ्याबरोबर आलं पाहिजे. साहेब ही मोठ्या आनंदानं कार्यकर्त्याचं हे नवस फेडण्यासाठी त्या त्या देवाला अगदी ठरवून आपल्या कार्यकर्त्यांसह मोठ्या सन्मानानं जात असतात, मोठ्या भक्तिभावानं जात असतात.
ही इथंच त्यांचा सर्व धर्मसंभाव प्रकट होतो, दिसून येतो. मुश्रीफ साहेब आणि वारकरी संप्रदायाचं नातं हे निव्वळ भावनिक नाही किंवा तात्पुरतंही नाही. ते गेली पस्तीस चाळीस वर्ष ते भक्तिभावाच्या परिपूर्णतेचं नातं आहे. यातूनच मुश्रीफ साहेबांनी वारकऱ्यांना श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचं वाटप, हरिपाठाचं वाटप, अगदी भजन साहित्यापर्यंतचं वाटप आणि आत्ता आत्ता गेल्या दिंडीपर्यंत बघितलं तर माझा वारकरी भिजू नये, माझी माऊली पांडुरंगाच्या भेटीसाठी आतुरलेली ही माऊली रस्त्यात भिजू नये या भावनेनं मतदारसंघातील पंचवीस हजार वारकऱ्यांना केलेलं रेनकोटचं वाटप ही या सगळ्याची ही प्रचिती आहे. करवीर निवासिनी आई श्री अंबाबाई देवी हे सबंध देशातील साडेतीन पीठापैकी एक शक्तिपीठ म्हणून मानलं जातं. सबंध देशभरातील भाविक मोठ्या भक्तिभावाने या शक्तिपीठाला नमन वंदन करण्यासाठी येतात. या ठिकाणी तब्बल बाराशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा करवीर निवासिनी अंबाबाई देवीचा विकास आराखडा बनवून मुश्रीफ साहेब यांनी केंद्र सरकारला पाठवलेला आहे. तो लवकरच मंजूर होऊन या कामालाही सुरुवात होईल. त्याबरोबरच कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघातील मग ते कागलचं प्रभू श्री रामांचं मंदिर असो, पिराचीवाडी येथील गहिनीनाथ देवालय असो, कुरुकली येथील श्री घोडेश्वर देवालय असो, गडहिंग्लज येथील श्री काळभैरी देवालय असो, उत्तूर येथील जोमखाई मंदिर असो, अशी शेकडो मंदिरं ब वर्ग तीर्थस्थळामध्ये समाविष्ट करून या मंदिरांना कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून साहेबांनी दिलेला आहे. मुरगुडचे ग्रामदैवत श्री अंबाबाई देवी हे तर पंचक्रोशीतील सबंध मुरगुडवासियांसह पंचक्रोशीतील सबंध भाविक भक्तांचे श्रद्धास्थान. एखाद्या कोरीव लेण्याप्रमाणे दगडी शिल्पकलेतील एक सुंदर कोरीव मंदिर मुरगुडात बांधकाम मुश्रीफ साहेबांनी आपल्या निधीतून केलेलं आहे. याचाही आम्हा सर्वांना निश्चितच आनंद आहे. कागलमध्ये बस स्थानकाजवळ उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असेल, परत कागलमध्ये धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा लोकवर्गणीतून उभारलेला पुतळा असेल, गडहिंग्लजमध्ये बस स्थानकाजवळ उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा असेल, हे सगळी कामं, तसेच बाचणी येथे उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, महान मराठा योद्धे सरसेनापती संताजी घोरपडे यांचे सेनापती कापसी येथे पूर्णत्वाच्या अंतिम टप्प्यात आलेले स्मारक असेल, ही धर्म चळवळीला पाठबळ देणारी कामं मुश्रीफ साहेबांनी तर केलेलीच आहेत. अगदी गेल्या वर्षी नामदार हसन साहेब मुश्रीफ हे एका पक्षाच्या कार्यक्रमानिमित्त पन्हाळ्याला गेले होते. या ठिकाणी पंचायत समितीच्या बाजूला असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याला त्यांनी पुष्पहार घातला आणि त्याच कार्यक्रमात त्यांनी खंत व्यक्त केली की छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावर असताना सिद्धी जोहरने साधारणतः चार ते पाच महिने वेढा दिला होता आणि या वेढ्यातून सही सलामत निष्ठून छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाकडे रवाना झाले होते. आणि एवढा पवित्र इतिहास किंवा जाज्वल्य इतिहास असणाऱ्या पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा असू नये याबद्दल नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांनी खंत व्यक्त केली होती. त्याच दिवशी त्या जाहीर कार्यक्रमात त्यांनी निर्धार केला की छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आणि यथोचित स्मारक पन्हाळगडावर उभा करणार आहोत. यासाठी शिवतीर्थ उद्यानातील जागाही ते पाहून आलेले आहेत आणि या उद्यानात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा, अश्वारूढ पुतळा आणि स्मारक उभं केलं जाणार आहे. याबद्दल आडी तालुका चिक्कोडी येथील श्री क्षेत्र दत्त संस्थानचे अधिपती परमपूज्य परमात्मा राज महाराज म्हणतात की नामदार हसन साहेब मुश्रीफ यांनी कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघामध्ये इतकी मंदिरं बांधलेली आहेत की या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना निश्चितच मिळेल. पंत बाळेकुंद्री महाराज यांचे पंतू अक्कोळ येथील डॉक्टर संजय पंत बाळेकुंद्रीकर महाराज म्हणतात की साडेसातशेहून मंदिराची नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांच्या उभारणीची पुण्याई मोठी आहे. निडसोशी मठाचे अधिपती श्री शिवलिंगेश्वर स्वामी म्हणतात की इतक्या प्रचंड प्रमाणात मंदिरे उभारून नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांनी साक्षात धर्म चळवळीला पाठबळ दिलेले आहे. तसेच कनेरी येथील श्री काडसिद्धेश्वर महाराज असोत, मुरगुडचे डॉक्टर श्रीकृष्ण देशमुख महाराज असोत, या सगळ्यांनीच नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांना आशीर्वाद दिलेला आहे. वारकरी संप्रदायाचा, वारकरी चळवळीचा सन्मान करताना त्यांनी कागल आणि मुरगुड येथे नाचू कीर्तनाचे रंगी असे दोन भव्य कार्यक्रम ठेवून या कार्यक्रमाच्या माध्यमातून समस्त वारकरी माऊलींचाही सन्मान केला होता. मी माझ्या विषयाचा शेवट करेन. संपूर्ण देशभर आणि जगभर ज्यांचा सुप्रसिद्ध कीर्तनकार म्हणून लौकिक आहे अशा निवृत्ती देशमुख म्हणजेच इंदोरीकर महाराज यांच्या वक्तव्याने पाच वर्षापूर्वी जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार भाविकांच्या उपस्थितीत नाचू कीर्तनाचे रंगी हा कार्यक्रम नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांनी आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमात नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांचा सत्कार साक्षात हरिभक्त परायण निवृत्ती देशमुख महाराज इंदोरीकर यांच्या हस्ते झाला. आणि त्यावेळी इंदोरीकर महाराज म्हणाले होते, नामदार हसनसाहेब मुश्रीफ हे तर चक्क आमच्या आध्यात्मिक आणि सांप्रदायिक चळवळीतच आले आहेत, त्यांची ही पुण्याई त्यांच्या पिढ्यानं पिढ्या शिल्लक राहील असे गौरवोद्गार त्यांनी मुश्रीफ साहेबांबद्दल काढले होते. म्हणून माझी आणि तुम्हा सर्वांची ही भावना आहे, पुण्याई गाठीशी, प्रभू श्रीराम पाठीशी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.